नमस्कार. हे कढई गरम करायला ठेवले, त्याच्यामध्ये मी 1 चमचा धने टाकले आहे, अर्धा चमचा जिरे टाकले आहे, 10-15 लसणाच्या पाकळ्या टाकल्या आहेत आणि 3-4 आपल्या सुक्या लाल मिरच्या टाकल्या आहेत. आता हे चांगलं परतून घ्यायचं आहे. चांगलं परतून झालं की आपण 4 टमाटे कापून घ्यायचे, मोठे मोठे कापून घ्यायचे. आता हे टमाटे ह्याच्यामध्ये टाकायचे. लसूण, मिरची, धने आणि जिरे. आता कढीपत्ता मी वरून टाकला आहे. आता हा कढीपत्ता टाकून घ्यायचा, जास्त टाकायचा कढीपत्ता. आता चांगलं परतून घ्यायचं आणि थोडंसं पाणी टाकून, थोडंसं पाण्याचा शिंतोडा टाकून टमाटे सॉफ्ट होतात आणि मग काढून घ्यायचे आणि मिक्सरला लावून घ्यायचे. मिक्सरला बारीक ह्याची पेस्ट करून घ्यायची. आता कढईमध्ये कांदा, मी हा एक मोठा कांदा आहे, हा लांब कापून घेतला आहे. आता कढईमध्ये तेल टाकून आपण हा कांदा परतून घेऊया. कांदा जास्त सोनेरी कलरचा नाही करायचा आहे, त्याला असा ट्रान्सपरंट ठेवायचा आहे. आणि याच्यामध्ये मी काश्मीरी मिरची पावडर टाकली आहे 1 चमचा, पाव चमचा हळद टाकली आहे. आणि हा आपला वाटलेली जी पेस्ट होती, टोमॅटो लसूण आणि धने जिरे आणि कढीपत्ता, ही पेस्ट टाकून मस्त तेल सुटूपर्यंत ह्याला परतून घ्यायचं. ह्या मिक्सरच्या भांड्यामध्ये मी पाणी टाकून थोडंसं पाणी टाकलं ह्याच्यामध्ये. आता झाकण झाकून आपण ह्याला पूर्ण तेल सुटूपर्यंत ह्याला परतून घ्यायचं आहे. हे बघा, चांगलं मस्त असं तेल सुटूपर्यंत परतून झाकण ठेवायचं आणि तेल सुटूपर्यंत परतून घ्यायचं. हे बघा, <clears throat> आता हे परतून घेऊन झालं, परतून घ्यायचं. आता हे बघा, तेल सुटून परतून घेतलं आहे. आता मी तांदूळ धुवून ठेवलेले, आपल्याला जेवढं भात पाहिजे असेल तेवढे तांदूळ धुवून ठेवायचे, 1 वाटी 2 वाटी. आता ह्याच्यामध्ये मी मोड आलेले चणे टाकले आहेत, मोड आलेले चणे टाकलेत. हे थोडेसे वाफेवरती आपण परतून घ्यायचे. चवीनुसार मीठ टाकले. हे जेवढी म्हणजे तुम्हाला क्वांटिटी पाहिजे असेल त्या क्वांटिटीनुसार तुम्ही करू शकता. मी हे अर्धा किलोचं प्रमाण केलं आहे, अर्धा किलो. आता त्याच्यावरती झाकण झाकून थोडेसे चणे आपले शिजले की नंतर मग त्याच्यामध्ये आपण भिजवलेले तांदूळ जे धुवून ठेवलेले ते आपण टाकून घ्यायचे आहेत.
आता हे चांगलं परतून घ्यायचं. आता परतून घेऊन झालं म्हणजे ही एकच डिश बनवली की आपल्याला डाळ भात भाजीचा बिलकुल काही हे होतच नाही. एकाच डिशमध्ये आपलं काम होऊन जातं. मस्त भाजी, डाळ आणि भात हे बनवायचं टेन्शन नाही. वेगळं वेगळं एकदा हे बनवले, भिजवलेला तांदूळ टाकला आहे ह्याच्यामध्ये. हे बघा किती सुंदर पुलाव झाला आहे. तर मस्त पुलाव म्हणू शकता, चना पुलाव म्हणू शकता आणि खाण्याला तेवढा टेस्टी, मस्त टोमॅटोचा मस्त आंबटपणा एवढा टेस्टी झाला की तुम्ही एकदा करून बघा. आणि जर माझ्या रेसिपी तुम्हाला आवडत असेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. बघा किती सुंदर दिसतंय. म्हणजे ही असे भाजीचं पण आपल्याला टेन्शन नाही की डाळीचं पण टेन्शन नाही. तर. धन्यवाद.